सांगली जिल्ह्यातून येऊन कोल्हापुरात मोटरसायकलची चोरी करून अट्टल गुन्हेगारासह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी मोठ्या शिताफीनं सापळा रचून शिये तालुका करवीर इथं रामनगर इथं अटक केली. त्यांच्याकडून सात लाख किमतीच्या बारा मोटरसायकल जप्त केल्या. आणखीन काही मोटरसायकल चोरीचे गुन्हे त्यांच्याकडून उघड होण्याची शक्यता आहे. दीपक पांडुरंग वाघमारे वयवर्ष एकतीस राहणार चिकुर्डे तालुका वाळवा सध्या शिरटेकर चाळ इस्लामपूर जिल्हा सांगली असं या चोरट्याचं नाव आहे. दीपक वाघमारे हा चोरटा मोटरसायकल विक्रीसाठी सीए हद्दीतील रामनगर इथे येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार त्यांनी सापळा रचून त्याला ताब्यात घेतलं. चौकशी अंती त्यानं लक्ष्मीपुरी शाहूपुरी या कोल्हापूर शहरातील पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तसेच कोडोली तालुका पन्हाळा हातकणंगले सांगली जिल्ह्यातील शिराळा इस्लामपूर मतदारसंघ सातारा शहर कराड शहर इथून चोरी केलेल्या बारा मोटरसायकली हस्तगत केल्या. वाघमारे याच्या विरुद्ध यापूर्वी कोल्हापूर सांगली सातारा जिल्ह्यातील एकूण बावीस मोटरसायकलीचे गुन्हे दाखल झाले आहेत. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमळकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, अंमलदार सुरेश पाटील, रोहित मर्दाने, रामचंद्र कोळी, विनोद कांबळे, रुपेश माने, संजय पडवळे यांनी कारवाई केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.